येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त मी सर्व धुळेकर नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. पोलीस सर्व बंदोबस्त आपण डिप्लॉय करण्यात आलेला आहे. आपल्याकडे SRP आजपासून प्राप्त झालेली आहे. होमगार्ड्स देखील आजपासून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे आणि इतर घटकाकडून देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. सर्वांना एक आवाहन करण्यात येते की कोणीही डीजेचा वापर करण्यात येऊ नये, लेझरचा वापर करण्यात येऊ नये. आपले स्टेज आणि कमानी उभारताना ॲम्ब्युलन्स अथवा इतर वाहनांना अडथळा होणार नाही याप्रमाणे आपण आपलं नियोजन करावं. इतर धर्मियांच्या भावना दुखावतील याप्रमाणे आपण आपले देखावे आणि बॅनर्स आपण लावू नये. गुन्हेगारांचे उदात्तीकरण यामधून होता कामा नये याची सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि सोशल मीडियावर कोणतीही इलिगल पोस्ट आपण पोस्ट करू नये असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. दिनांक 7 तारखेला आपण धुळ्यामध्ये एक रूट मार्च घेत आहोत. त्याचप्रमाणे उद्या देखील धुळ्या शहरामध्ये आपण सर्व पोलीस अंमलदार, SRP, RCP यांचा एक रूट मार्च घेत आहोत. धन्यवाद.